केंद्र शासनाने संसद ग्राम योजनेमधून हाती घेतलेल्या आंबडवे राजेवाडी राष्ट्रीय महामार्गाचं काम आठ वर्षानंतर तरी पूर्ण होणार का, असा प्रश्न तालुकावासियांना पडलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूळ गावाकडे जाणारा राजेवाडी लोणंद हा आंबडवे मंडणगड राष्ट्रीय महामार्ग गेल्या सात वर्षापासून रखडलेलाच असल्याचं पाहायला मिळतंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गाव राष्ट्रीय महामार्गाशी जोडण्याचा सरकारने निर्णय घेतलाय. मात्र या राष्ट्रीय महामार्गाचं काम संथ गतीने सुरू असल्याने नाराजी व्यक्त होते. दोन हजार सोळा साली सुरू झालेल्या आंबडवे लोणंद या राष्ट्रीय महामार्गावरील महाड येथील राजेवाडी ते आंबडवे या सुमारे आठ किलोमीटर अंतरात मार्गाचे नूतनीकरण, डांबरीकरण आणि रुंदीकरण, काँक्रिटीकरण हे सुरूच आहे. मात्र खूप विलंब होत असलेल्या या मार्गाचे काम सध्या चर्चेत आहे. या प्रकल्पाच्या नूतनीकरणामुळे आजूबाजूच्या परिसरात सुबत्ता निर्माण होईल यात शंकाच नाही. पर्यटनाबरोबर दळणवळणासाठी हा मार्ग महत्त्वपूर्ण ठरेल. मात्र भविष्यकालीन वाढती रहदारी आणि लोकवस्ती, वाढते शहरीकरण लक्षात घेऊन महामार्ग प्राधिकरणाने महामार्गाचं काम गुणवत्तापूर्ण करणे गरजेचं आहे. त्यासाठी तालुकावासीय आग्रही झाले आहेत. गेल्या सहा वर्षात हा प्रकल्प केंद्र शासनाच्या अखत्यारीत असताना देखील रखडलेला आहे. देशभरात रस्त्याची कोट्यावधी रुपयांची विकास कामे सुरू असताना मंडणगडच्या पदरी मात्र नेहमीप्रमाणे निराशाच पडली आहे. काम पूर्ण करण्यासाठी दोन वर्षांची कालमर्यादा असताना आठ वर्ष झाली तरी रस्त्याचं काम काही पूर्ण झालेलं नाहीये. या महामार्गामुळे निर्माण झालेल्या समस्यांना ग्रामस्थ आठ वर्ष सामोरे जात आहेत. मार्ग तयार होत असताना अनेक ठिकाणी सुरक्षेची काळजी घेण्यात आलेली नाही. रस्त्यामधील अनेक धोकादायक वळणे, चढ उतार अनेक ठिकाणी तशीच ठेवण्यात आली आहेत. हा महामार्ग बनवताना भविष्याचा विचार करण्यात आला नसल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थ संतप्त होऊन व्यक्त करतायत. रस्त्याच्या बाजूने उभी करण्यात आलेली गटारे भविष्यकाळात कळीचा मुद्दा ठरतायत की काय अशी शंका देखील निर्माण होते. यातील सांडपाण्याचा निचरा कोठे होणार आहे याचं उत्तर देखील अद्याप मिळालेलं नाहीये. काम सुरू असलेल्या लगतच्या अनेक गावातील परिसरात धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. पावसाळ्यानंतर पुन्हा या महामार्गाच्या कामाला युद्ध पातळीवर सुरुवात झाली. चौदा एप्रिल आंबेडकर जयंतीपर्यंत हा महामार्ग पूर्णत्वास जाण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. मात्र तरी देखील या महामार्गाचं काम काही हाती घेण्यात आलेलंच नाहीये.